नमस्कार मित्र, Mi Shetkari Putra हनुमंत शिंदे आणि आज आमच्या गावामध्ये झालेला बैल पोळा हा सण साजरा करताना सर्व उत्साहित शेतकरी.
गोदावरी, नर्मदा, कावेरी, शरयू, महेंद्र तनया, चर्मण्वती, वेदिका, क्षिप्रा, वेत्रवती, महासुर नदी, ख्याता जया गंडकी, पूर्णा पूर्ण जलयो समुद्र सहिता, कुर्या सदा मंगलम सावधान. आता सावध सावधान समयो साधा समीपासे वागवादान करा फलार्थ घटिका संपूर्ण आली आशे भावे सद्गुरुचे पदांबुजधरा चित्ते स्मरा सादर द्वपक्षी कुलदैवता वधुवरा कुर्या सदा मंगलम सावधान. आरती वार्ता विघ्नाची नरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची.
सर्वांगी सुंदर उटसेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री श्रवण मात्रे मान कामना पूर्ती.
दर्शन मात्रे मान
जय देव जय. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम किशोरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुन नूपुरे चरणी घागरी जय देव जय देव जय मात्रे मान स्मरण मात्रे मान कामना पूर्ती.
माळा. मंगलमूर्ती दर्शन
जय देव.
लंबोदर
पीतांबर फणीवर वंदना, सरळ सुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वांगी रक्षावे.
गुरुवर गजवदना.
जय देव जय मूर्ती ओ श्री मंगल कामना पूर्ती.
देव जय मंगलमूर्ती. मान
जय देव जय.
लवतवती
विक्राळ ब्रह्मांडी माळा विषय कंटक.